गणपती बाप्पा.
ओढ गणराया तुझ्या आगमनाची लगबग सुरू झाली आहे कोकणवासियांची. सजावटीच्या असंख्य कल्पना प्रत्यक्षात उतरू दे, बाप्पा तुझा आशीर्वाद नेहमी कायम राहू दे. Kokansad Live आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत गणेश सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस. मुख्य प्रायोजक श्रीराम बोरवेल, सहप्रायोजक सिंधुदुर्ग जिल्हा बँक.
टिम टिम टिंबाली ढमक ढम ढोल वाज, घरी माझ्या आलं र राजाच राज गणराज.
टिम टिम टिंबाली ढमक ढम ढोल वाज, घरी माझ्या आलं र राजाच राज गणराज.
वैभव परशुराम टक्के मी हा देखावा सादर केला आहे गणपती बाप्पाची खोली. तर आपलं बेसिक बाप्पाला साफसफाई आवडते म्हणून हे मूषकराज इथे लटकून साफसफाई करत आहे. जसं की आपण अचिव्हमेंट करतो, कोणती पण गोष्ट अचीव करतो तर आपल्या फॅमिली एक फोटो तर असतोच ना त्याचा, तर तसा एक फोटो, फॅमिली फोटो, परत आपल्या मित्रां मित्रांसोबत मजामस्ती करतानाचा एक फोटो. तसं की हे आपण बाप्पाच्या मूषक मूषकराजच्या कानात नवस सांगतो, ते नवस बाप्पांपर्यंत पोहोचवण्यासाठी मूषकराज तिथे बसून त्याची लिस्ट बनवत आहे. परत हे आभूषणं चमकवण्यासाठी इथून हे मूषकराज तिथून साफसफाईसाठी नेत आहे आभूषण चमकवण्यासाठी. परत हा इथे हार बनवताना ह्याच्यात हारामध्ये अटकून हा उंदीर पडलेला आहे. हा बाप्पा कसा दिसतोय, छान दिसतोय की नाही ह्याच्यासाठी हा मूषकराज आरसा दाखवत आहे. परत इथे परत इथे मोदक बनवण्याची तयारी लगभग सुरू आहे. हे भाविकांनी आणलेले नारळ भाविकांनी आणलेले नारळ हे बाप्पा बाप्पाच्या मो मोदकांसाठी पोचवण्याची हा उंदीर प्रयत्न करत आहे. परत हा परत हा बाप्पाच्या ह्याच्यासाठी पितांबर सिलेक्शनसाठी असिस्टंट ठेवलेला आहे. अशी ही पूर्ण मी देखावा सादर करण्याचा हे प्रयत्न केला आहे आणि हा पूर्ण आपला देखरेखीसाठी हा एक सेक्रेटरी नेम नेमणूक केलेला आहे.
कोकिळ कुहू कुहू बोलतय म्हणतय गणराज आलं,
गरुडावर बैसुनी माझ गणराज आलं, माझ गणराज आलं,
चिमणी चिव चिव करतय सांगतय गणराज आलं.
मोरावर बैसुनी माझ गणराज आलं, माझ गणराज आलं,
माझ गणराज आलं.
निळा नभात हो, निळा नभात घुमे आवाज, घुमे आवाज, घरी माझ्या आलं र राजाच राज गणराज. टिम टिम टिंबाली ढमक ढम ढोल वाज, घरी माझ्या आलं र राजाच राज गणराज.
Tim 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 Tim.
टिंबाली टिंबाली.